तिथून घेतलेलेस ते परत ठेव. ते नॉन स्टॉप चालू असतं 24/7. पण मी एवढी किरकिर का करते, एवढे बॅकांमुळे तेवढी भीती आहे मॉमकडनं.
घाबरते म्हणजे?
तेवढी म्हणजे थोडं तर डिसिप्लिन असायला पाहिजे ना. म्हणजे मी सारखी घरी तू अशी का बोलतेस, किरकिर का करतेस मॉम, अशी बोलली तर
चांगलं बोलते, पण मला माहिती आहे ती येते कधी-कधी, पण ऑफकोर्स कधी-कधी कामाचा व्याप असतो आणि आपल्याकडनं नकळतपणे केलं जातं.
होती. आमच्या शाळेत खूप मला सांगत होते की आता तू ॲक्टर बनणार, तू आम्हाला विसरशील अँड त्याला so proud of you. ते माझे गाणं गात होते शाळेत. तर
तिलाही तो अभिमानच आहे की आज लेकीने एवढं केलं, पण लेकीच्या पुढे जाऊन तिच्या मुलीनेही केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या I am glad की चला हे कळण्यासाठी मला अख्खा पिक्चर करावा लागला.
अखेर आता मी सोनाली खरेकडून चॉकलेट्स पार्टी हे मागणार आहे. If you remember, Zee मराठीच्या कार्पेटवर मी बोललेली की तुम्ही दोघी एकत्र कधी येणार आणि तू बोलली हो लवकर.
नक्कीच, मग तर कन्फर्म. चल कधी भेटतेस सांग. सगळं काही.
आणि ती पार्टी आता लवकरच होणार आहे, कारण की आणि तो जल्लोषात पार्टी होणार आहे, कारण की ह्याचं सक्सेस पार्टी असणार आहे.
Yes, definitely. आता तेही तू बोललीस आणि तेही खरं होणार याची मला खात्री आहे. त्यामुळे तुला तर खास ट्रीट मिळणार आहे. So thank you so much तू बोललीस. आणि कधी कधी असं होतंच की आपण बोलतो आणि ते खरं होतं.
वरतून तथास्तु लगेच देऊ.
तथास्तु लगेच देव म्हणतो, तसं ते झालेलं आहे. So thank you very much तुला त्याकरता.
बरं, माय लेकी फायनली एकत्र आलेले आहेत आणि वडिलांना काय म्हणजे हॅपी ना, बेटी और बीबी काम करी, म्हणजे ह्याच्यापेक्षा आनंद जगात दुसरा काही नाही.
हॅपी पण, प्राऊड पण आणि रिलीफ पण, कारण की आत्ता परत 2 वर्षानंतर माझी बायको मला परत मिळेल. <laughs>
<laughs> 2 वर्ष पुन्हा पुन्हा प्रोसेसला लागलेले आहे.
ॲब्सोल्युटली. हां, म्हणजे आता एखादी गोष्ट करायची असेल की त्याच्यामध्ये तेवढीच मेहनत आपल्याला घालावी लागते, तेवढेच कष्ट घ्यावे लागतात, तरच त्याचं फळ मिळतं आपल्याला. सो येस, थोडंसं सतत बिझी राहायला गेलेलं आहे, त्यामुळे आता तो वेळ कदाचित ह्या 19 एप्रिलनंतर, मग त्याची सक्सेस पार्टी झाल्यानंतर आणि मग तो आम्ही भरून काढू.
कुठे जायचंय फिरायला?
फिरायला?
हां, म्हणजे आता हे झालं ना, आता थोडं व्हॅकेशन करायला कुठे जाऊया ना फिरायला.
आता घरीच राहायचं <laughs> कारण एवढा वेळ लंडनमध्ये, आता इथे सगळे खूप इंटरव्ह्यूज चालू असतात, आम्ही रोज प्रमोशनसाठी गेलो असतो. आता वेकेशन फक्त घरी पाहिजे.
कळलं? इतक्या दिवस तू बोलायची मम्मा तू का बाहेर असते, तू 24 तास आहे, मी घरात आहे, मला जाऊ दे. आणि तेव्हा मम्मा म्हणायची की थोडा वेळ मला घरी थांबू दे ना.
हो, खरंच आता मला I feel what she used to say, कारण आता मला पण तसंच वाटतंय, मला पण घर पाहिजे, मला घरची खूप आठवण येते.
<laughs> करेक्ट.
अखेर कळलेलं आहे पोरीला एवढ्या दिवसाचं सगळं.
नक्की, नक्की. I am glad की चला हे कळण्यासाठी मला अख्खा पिक्चर करावा लागला. <laughs>
बरं मला सांग, तुला विचारीन खास करून, एकतर दोघंही ॲक्टर, त्यामुळे ते तुझ्या रक्तातच ॲक्टिंगचं आहे, पण अमृताने किती मदत आणि किती काय काय गोष्टी तुला शिकवल्या?
I think आम्ही एव्हरी नाईट कॉलवर जातो and I tell her everything जे पण माझ्या आयुष्यात घडतं. आणि मी तिला बोललेली की मी पिक्चर करते आणि तिने खूप, I think she was crying also once I told her, कारण मी तिची लेकसारखी आहे आणि ती माझी आईसारखी आहे and she treats me also like that. आणि तिने मला खूप शुभेच्छा <laughs> दिलेली, खूप शुभेच्छा दिलेली. And she I have taken a confidence from her, कारण I look up to her, कारण तिचा कॉन्फिडन्स एवढा चांगला असतो, the way she speaks in interviews. तर तिने खूप मला शुभेच्छा दिली आणि गुड लक दिली आहे. सो
बघितलं, हे दुसरं तिचं प्रकरण आहे.
हो बाबा, आता काय बोलू मी, आहे खरं यांचं एवढं स्पेशल नातं, but I am happy, I am proud की चला तिला अशी एक कोणतरी माझी मैत्रीण आवडते, you know. नाहीतर आयांचं हे फार कमी असतं ना की आपल्याला अगं ही तुझी मैत्रीण नाही आवडत, ती नाही आवडत वगैरे, पण I am happy, I am glad की तिला माझी मैत्रीण तिची मैत्रीण वाटते.
पण कसं वाटतं आता एवढ्या दिवस झालं प्रमोशनच्या निमित्ताने तिच्यासोबत फिरतीयस तू, तू ऑब्झर्व करतेस तिला नॉनस्टॉप. How you feeling की तिच्या छोट्या छोट्या गोष्टी तू ऑब्झर्व करत असशील, कशी बोलते, कशी वागते, काय करते, कसं वाटतं तिला बघून?
ऑफकोर्स अभिमान वाटतोय मला, कारण मगाशी म्हटलं जसं की आता खरंच मोठी झालेली आहे मुलगी असं दिसतंय आणि तिला तिची एक पर्सनॅलिटी आलेली आहे, तिचा थॉट प्रोसेस आलेला आहे आणि ह्या पिक्चरमुळे सुद्धा तिच्यामध्ये खूप काही चांगले बदल झालेले आहेत, तिला तो कॉन्फिडन्स आलेला आहे. त्यामुळे मी खूप ॲज अ आई म्हणून मला खूप छान वाटतंय.
तुला एक गोष्ट विचारेन की ज्या पद्धतीने तू प्रोसेस पूर्णही केली होती, या पूर्ण प्रोसेसमध्ये एक बेस्ट फ्रेंड म्हणून अमूच होती की अजून कोणीतरी होतं जिला तू सगळ्या गोष्टी शेअर केल्या?
मी माझ्या शाळेच्या फ्रेंडबरोबर सगळं शेअर करते आणि touchwood I have all the support. Me in fact more than I could ask, कारण माझे सगळे फ्रेंड्स खूप सपोर्टिव्ह आहे. अमू मावशी पण खूप सपोर्टिव्ह आहेत and they have been with me throughout this whole journey. आणि ते पण खूप त्यांना खूप प्राऊड फिलिंग असते, कारण आता आमची ट्रेलर पण येणार होती. आमच्या शाळेत खूप मला सांगत होते की ना आता तू ॲक्टर बनणार, तू आम्हाला विसरशील and they like so proud of you. ते माझे गाणं गात होते शाळेत. तर खूप I am very happy that my friends are so supportive आणि अमृता मावशी पण एवढी सपोर्टिव्ह आहे.
नक्कीच. आता एक तिन्ही पिढ्या म्हणजे ऑलमोस्ट आई, तू आणि आईला पण खूप जास्त बरं वाटत असणार आणि आईच आपली निर्माती आहे, त्यामुळे एक आईला आई आजी म्हणून आपल्या नातीला प्रमोट करणं, प्रमोशन होणं, ते एक वेगळं मजा असते, ते एक वेगळी गंमत असते.
हो, नक्कीच. दुधापेक्षा त्याची साय जास्त आवडते ना आपल्याला, मऊ असते ती. तसंच आहे की माझ्या आईला माझ्यापेक्षा जास्त ऑफकोर्स प्रेम तिच्यावरती आहे. त्यामुळे तिलाही तो अभिमानच आहे की आज लेकीने एवढं केलं, पण लेकीच्या पुढे जाऊन तिच्या मुलीनेही केलेलं आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये तिचा सपोर्ट आहे किंवा माझ्या नवऱ्याचा सपोर्ट आहे. तर ह्या दोघांच्या शिवाय तर मी खरंच काही करू शकले नसते, लिटरली काही नसते केलं.
बरं, काय सांगशील तुझ्या आईचं तुझ्याबरोबरचं नातं माहिती आहे, पण ही जसे ट्रेलरमध्ये म्हणाली बस कर गं किती किरकिर करते, हा शब्द तू घरी आईला कुठल्या वेळेला वापरतेस आणि आई अशी कुठली गोष्ट म्हणते आणि तू बोलते आई बस कर ना ही कटकट?
तुझे वस्तू परत जिथून घेतलेलीस ते परत ठेव. ते नॉन स्टॉप चालू असतं 24/7. पण मी एवढी किरकिर का करते, एवढे बॅक आन्सर नाही करू शकत, तेवढी भीती आहे मॉमकडनं.
हं. <laughs> येस.
तेवढी घाबरते म्हणजे?
तेवढी म्हणजे थोडं तर डिसिप्लिन असायला पाहिजे ना. म्हणजे मी सारखी घरी तू अशी का बोलतेस, किरकिर का करतेस मॉम, अशी बोलली तर म्हणजे ते तर वाईटच झालं ना.
आणि असं कधी की मम्मा जसं ट्रेलरमध्ये दाखवलं की मम्मा मला बोलायचं आणि मम्मी थांब गं थांब गं थांब गं 5 मिनटं दे 5 मिनटं दे, तिचे कॉल संपतच नाही, अमो बरोबर असू दे किंवा बाकी कोणाबरोबर असू दे आणि मम्मा वेळच देत नाही.
<chuckles>
तिने असं कधीच नाही केलं आहे, कारण ती पण माझी बेस्ट फ्रेंडसारखीच आहे आणि मला तिला कधी काही सांगायचं आहे ना, शील स्टॉप एव्हरीथिंग आणि ती ऐकेल मला काय बोलायचं आहे and she listen to it, she'll help me through it. आणि ती कधीच असं नाही करणार माझ्याबरोबर.
ही तर खूप सगळं चांगलं-चांगलं बोलते, पण मला माहिती आहे ती येते कधी-कधी, पण ऑफकोर्स कधी-कधी कामाचा व्याप असतो आणि आपल्याकडनं नकळतपणे केलं जातं, की हो गं 5 मिनिटात सांगते. पण कारण आपण गृहीत धरतो त्या नात्याला, की हां, आपलीच मुलगी आहे ना, की आपलीच आई आहे ना, की आपलाच नवरा आहे ना, असं गृहीत धरतो, म्हणतो की हां, तू समजून घेशीलच गं, असं म्हणून आपण करतो. पण येस, ते आपण कुठेतरी कॉम्पेन्सेट करतो नंतर.
वडील म्हणून आता जबाबदारी जास्त वाढली आहे, मुलगी मोठी झाली आहे, मुलगी आता सगळ्या इंडस्ट्रीमध्ये तिने पदार्पण केलं, तर थोडंसं एक आता जबाबदारी जास्त वाढली.
नाही, आम्ही ज्यांची जी पेरेंटिंग जी आहे तर तशी आहे की त्याला इंडिपेंडन्स खूप दिला आहे. तर असंही नाही आहे की आम्हाला बघायला लागतं की रात्री किती वाजता आले, दारू पिणार का नाही, सिगरेट पिणार का नाही, ही करणार का नाही, तो करणार का नाही. तर जबाबदारी म्हणजे म्हणजे त्याला एवढं छान आम्ही रेज केलं आहे. म्हणजे त्यांच्यावर मी पुस्तक पण लिहिली आहे, रेझिंग माय डॉटर, पेरेंटिंगवर पुस्तक आहे. आणि आत्ता मी तो पुस्तक 2 वर्ष झाले मी कंप्लीट केली, आता रिलीज करणार आहे. पण त्याला बघतो मी, असं मला वाटतं की मला हक्क आहे तो बुक असं असं ह्या टॉपिकवर विषयावर बुक लिहायला, कारण की याला बघून असं वाटतं की हां, काही काही पण मुलगी असेल, मुलगा असेल, your child, this is an ideal child, this is how it should be.
काय बाळकडू म्हणजे काय काय ती पॅरेंटिंग म्हणजे ज्या पद्धतीने आपण इंडस्ट्रीमध्ये आहोत, ज्या इंडस्ट्रीमध्ये तिथे खरंच वेळेचं काही काही दानमन नसतं, कशा पद्धतीने तिला आई म्हणून तू सांभाळलंय?
बापरे! आई म्हणून असं वेगळं काही काम करावं लागत नाही गं. मला असं वाटतं, की आपसुकच आपल्याला देवाने ना बाईमध्ये ती आईपणाची जी झलक, हां, ताकद दिलेली आहे. त्यामुळे ती शक्ती ती ते ते जादू आपोआपच येते आणि आपल्याला जे आपल्या आईकडनं मिळालेलं आहे ते आपसुकच पास ऑन होतं आणि तेच माझ्या हातनं I think घडलेलं आहे की मी वेगळं काही असं तिला ट्रेनिंग दिलेलं नाही आहे, पण आपण आपल्या परीने प्रेम द्यावं, आपल्या परीने प्रोटेक्शन द्यावं, आपल्या परीने त्यांना तो एक कॉन्फिडन्स आणि दिलासा द्यावा की काही झालं तरी आम्ही आहोत. मग ती आई असो, वडील असो, की आम्ही आहोत. हा कॉन्फिडन्स दिला मुलांना की मग I think त्यांना ती सिक्युरिटी कुठेतरी मिळते आणि आपलं काम सोपं होतं आणि मग त्याचं क्रेडिट आपण घेऊच शकतो नंतर. <chuckles>
नाही, पण नुसतं असं नाही की आम्ही त्याला पेरेंटिंगची जसं मदरहूड आणि फादरहूड असं तो आईबाबासारखं रेज केला आणि तो सगळं जे आमचं रिस्पॉन्सिबिलिटी आहे तसं केलं, तसं नाही केलं आहे आम्ही. आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त ही केलं आहे की त्याला जी एक व्हॅल्यू सिस्टम जी असतात, म्हणजे ऑनेस्टी म्हणा, व्हर्च्यू म्हणा, तहजीब म्हणा, तर तो काय म्हटलं की आम्ही असं भांडताना तो असं बॅक आन्सर नाही करेल. हे तुम्ही बघतात नेहमी आता खूप म्हणजे बघायला मिळतं, तसं कधी पण आम्हाला बॅक आन्सर नाही करेल. तर एक रिस्पेक्ट जे आहे तो, ऑनेस्टी, एक पॅशन फॉर लाईफ, म्हणजे ही सगळी जी फूड म्हणजे फूड हॅबिट. आता त्याला तुम्ही नूडल्स द्या की केक द्या की पिझ्झा द्या, त्याला आवडत नाही. त्याला हेल्दी फूड का आम्हाला बघून तर आम्हाला आमच्याकडून त्याला पेरेंटिंगपेक्षा जास्त ही मिळालं आहे की नॉर्मल जी तुम्हाला दिसायला मिळत नाही. खायला पण काय पण देतात, पियाला पण काय पण देतात, तर that health consciousness, the consciousness of life, spirituality, तो खूप मिळाला त्याला.
सनया, तुला खूप चांगले पालक पॅरेंट्स मिळाले, त्यांच्यासाठी एखादं गाणं डेडिकेट करायचं असेल तर ते कुठलं असेल?
असताना तू <laughs> जग ऑल वेल असताना तू.
<chuckles>
क्या बात है! प्रमोशन मॅडमचं जोरदार.
कळलेलं आहे तिला ते. मग म्हणून सांगते ना, आपल्याला शिकवायची गरज नाही आहे, आपोआप कळलेलं आहे तिला ते. <chuckles> Thank you, thank you गं, thank you.
Thank you so much.